नमस्कार, Purandar Reporterमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत पुणे जिल्ह्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणामध्ये. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर आता राज्यात अग्रेसर असणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. बारामतीतील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सध्या मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट या निवडणुकीत उडी घेतली असून आता उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या निवडणुकीमध्ये एकूण 593 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. या निवडणुकीत अजित पवार यांच्या पॅनल विरोधात माजी अध्यक्ष ranjantaware यांच्या पॅनलसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट देखील रिंगणात उतरले आहेत, ज्यामुळे ही निवडणूक अजित पवार यांच्यासाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. युवक सभासद आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय नाव आपलं?
दीपक आढाव.
दीपक आढाव. माळेगावच्या कारखान्याची निवडणूक लागली आता, काय सांगता?
बारामतीतल्या संस्था जर चांगल्या चालवायच्या असतील तर अजितदादांशिवाय पर्याय नाही.
काकांनी आणि अण्णांनी मोठी चुरस निर्माण केली या निवडणुकीमध्ये.
काय नाही तरी अजितदादांचंच पॅनल लागणार.
सभासद आहेत माळेगावचे आणखीन काही, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट शामराव कोपरे.
काय वाटतंय आता सुज्ञ सभासदांच्या माळेगावच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. स्वतः अजितदादा या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत आणि अण्णांची आणि काकांची जोडी त्यांना विरोध करत आहे. काय वाटतंय सभासद म्हणून एक काय सांगताल?
आज अण्णांच्या बाजूने सभासद वर्ग दिसतोय, कारण की अण्णांनी बरेच कारखान्यात चांगली जी कामं केली ती यशस्वीरित्या झालेली आहेत. त्याच्यामुळे अण्णांच्यावरती सभासदांचा विश्वास आहे.
स्वतः अजितदादा या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
लोकशाही.
कशामुळं कशामुळं कशामुळं?
लोकशाही.
लोकशाही.
आणि त्यांना
अधिकार आहे प्रत्येकाला.
अधिकार आहे.
काय वाटतंय सभासद काय कौल गेला असं वाटतंय आपल्याला?
सभासद अण्णांच्या बाजूने कौल गेले, आज अशी स्थिती आहे.
ज्येष्ठ सभासद आहेत आपल्या बरोबर. बाबा, काय नाव आहे आपलं?
कल्याण वामनराव काटे.
काय वाटतंय आता माळेगाव कारखान्याची निवडणूक लागली आहे, काय आपली भूमिका काय असेल किंवा सभासद कोणाला कौल देतील असं वाटतंय?
काय काकांच्या बाजूने जाते आणि बहुतेक असं वाटतंय.
त्या मागच्या 5 वर्षाचा कारभार कसा वाटतोय आपल्याला?
काय एवढा बरोबर नाही कारभार, काकांचं जरा बरं वाटतंय.
स्वतः अजितदादा या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरले आहेत.
काकांच्या दादांच्या बाबतीत नाही काय बोलायचं.
मला सांगा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आहे, मोठ्या प्रमाणात चुरस निर्माण झाली आहे. एक ज्येष्ठ सभासद म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार. प्रथम मी दी माळेगाव सहकार साखर कारखान्याचे इलेक्शन लागले आहे, त्यासाठी मी सुद्धा पवार गटातून फॉर्म भरलेला आहे आणि माझं प्रेम पवार फॅमिलीवर आहे. शरद पवार, सुप्रियाताई, युगेंद्र दादा, आमचे मित्र श्रीनिवास बाप्पू, कारण बाप्पू माझे फार वर्षाचे मित्र आहेत. तर आम्ही साहेबांनी आम्हाला साधारण फॉर्म भरल्यानंतर आम्ही भेटलो त्यांना. भेटल्यानंतर साहेबांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की तुम्ही प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक सभासदाशी चर्चा करा, त्यांचे काय प्रश्न आहेत ते बघा आणि त्या प्रश्नांची साहेबांना रिपोर्ट दिल्यानंतर साहेब त्याच्यावर चर्चा करणार आहेत. 5 तारखेच्या पुढे आम्हाला साहेब निर्णय देणार आहेत. पण ह्या असं एक मला वाटतं की गरीब शेतकऱ्यासाठी त्याचा वेळेत ऊस जाण्यासाठी त्याला वेळेत अनुदान किंवा FRP मिळण्यासाठी साहेबांच्या पॅनेलवर विश्वास, साहेबांनी जी निर्णय घेतात त्याच्यावर आमचा विश्वास आहे.
मोठी चुरस निर्माण झाली आहे. अण्णा काकांची जोडी एका बाजूला, अजितदादा उपमुख्यमंत्री एका बाजूला आणि पवार साहेबांचे काही शिलेदार एका बाजूला. काय वाटतंय, माळेगावचा सभासद कोणाला कौल देईल?
एक आहे, ह्या कारखान्याचा विकास जर म्हटलं आम्हाला कळायला लागल्यापासून तर साहेबांच्याकडून झालेला आहे. साहेब हे आमच्या पॅनेलचे श्रीकृष्ण आहेत. जिकडं श्रीकृष्ण उभा असतो तिकडं हा विजय, हे ऐतिहासिक विजय ही प्रत्येकाला माहीत आहे. त्यामुळं गोरगरीब शेतकरी साहेबांना 100% विश्वासाने साथ देईल असं आम्हाला वाटतं.
काय सांगताल, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आहे. एक सभासद म्हणून काय आपलं काय मत आहे?
नाही, चांगलं आहे की लोकशाहीचा इलेक्शन ही लोकशाहीचा पाय आहे. ते लागणं ही महत्वाची गोष्ट आहे. त्यात कोण विजय कोण पराजय ह्या काल ठरवल, सभासद ठरवतील.
स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांनी या निवडणुकीमध्ये उडी मारलेली आहे किंवा त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे, त्याबद्दल काय बोलाल?
त्याबद्दल काय, ते त्यांचा वैयक्तिक निर्णय येतो अजितदादांचा. चांगली गोष्ट आहे की लोकशाहीला धरून त्यांच्यासारखी माणसं जर कारखान्यात येत असतील आणि काम करत असतील तर चांगली गोष्ट आहे की. त्यात काय वाईट?
काय वाटतंय, काकांची आणि अण्णांची जोडी दादांच्या विरोधात आहे आता आणि मोठी चुरस पाहायला मिळते.
आता ते काल ठरवलं कोण ही होईल ते. आता दोघांचं टप आहे, पण तसं आता मुख्यमंत्र्याची बाजू जड आहे आमच्या दृष्टीने.
काय सांगताल, माळेगाव कारखान्याचं निवडणूक लागली आता, एक सभासद म्हणून काय भूमिका असेल आपली आणि आपले नाव काय?
माझं नाव सोपान देवकाते आहे. माळेगाव हा कारखाना महाराष्ट्रात ओळखला जातो आणि आजपर्यंत बऱ्याच जणाला माळेगाव कारखान्यात धूळ पाजली आहे. आज त्या माळेगाव कारखाना हा महाराष्ट्रात सभासद विद्वान म्हणजे महाराष्ट्रात सभासदाची ओळख आहे आणि हा आज या माळेगावच्या बिनविरोध होणार नाही ती तुम्हाला खात्री देतो.
बिनविरोध होत नाही म्हणताय, मग सभासदांचा कौल कोणाच्या बाजून जाईल असं वाटतंय?
आज जो महाराष्ट्राचा माळेगावचा सभासद विद्वान आहे ते आज सध्या स्पष्ट झाल्याशिवाय कोणाकडे कौल जाणार नाही आज सांगता येणार नाही. हा.
तरी काय वाटतंय, मागच्या पंचवार्षिक मध्ये कसा कारभार वाटतोय आपल्याला?
गेल्या 5 वर्षात हा कारभार अंधाधुंदी झाला. काय का संचालकाने 5 लाख रुपये घेऊन पोरं भरली, काय का लोक काय संचालकाची पोरं काढल्या गेली ते ही आणि ज्यावेळी 2800 रुपये 4000 रुपये भाव होता ते 2800 रुपये दिला. असा अंधाधुंदी ह्या कारखान्यावर अजितदादांनी काय 5 वर्षात लोकांकडे बघितलं नाही.
काय वाटतंय बाबा, आपलं नाव काय पहिले सांगा.
मी माझा दादा सुदिनकराव शिर्के.
बरं बरं, काय वाटतंय, माळेगावचं इलेक्शन लागले, निवडणूक लागली माळेगावची, कशावरनं म्हणताय?
दादाचा पॅनल येणार. आम्हाला दादाची खात्री.
बर.
आम्हाला काय वाटतंय की आतापर्यंत त्यांचा पॅनल होता, पण आता ह्या वर्षी ह्या पंचवार्षिकला दादांचा पॅनल होता, त्याच्यामुळे पुढे विकास हाच होईल हा आम्हाला वाटतंय, म्हणून आम्हाला दादा चांगलं वाटतं.
ज्येष्ठ ज्येष्ठ सभासद आहेत. बाबा, काय नाव आहे आपलं?
रविचंद्रराव काठी.
काय वाटतंय आता माळेगावची रणधुमाळी चालू झाली?
काय काका, ही बी तसलीच लबाड आहेत, ही बी शानी नाहीत.
बर. बर.
पोरं लावली अजित दादानी, ह्यांनी लावली ह्याची काढ त्याची काढ, हे असलाच घुमाकुळ आहे.
बर.
ह्यांनी काढ त्याने घाल,
हा
काय वाटतंय मग आता?
यांचं आलं की त्यांचं.
काय नाही, ही मिस्क सरकार येईल, एक बाजू येणार नाही कुठलीच.
बर.
ह्यांना एकामेकाला ही केल्याशिवाय होत नाही सरकार ह्यांचं.
होय का?
हा.
बाबा, काय नाव आहे आपलं?
अनिल मोरे.
अनिल मोरे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आता, काय वाटतंय सभासद कोणाला कौल दिली?
हो. नाही दादा, दादाची येतील सगळीच.
का दादाच का?
दादा काम करतो, काम करतो आणि एका शब्दावर कामं होतात दादाकडनं.
बर. बर.
कुठली असली तरी एका शब्दावर होतात कामं.
अण्णांनी आणि काकांनी पूर्ण ताकदीने विरोध केलाय.
केलाय, पण कसं होतं यांचं लोकलला राजकारण दादाच चालतंय जास्त.
बर.
अण्णाचं न रंजन काकाचं एवढं चालत नाही.
बर.
आमची जी लोकल सभासदांची कामं आहे ती ही होता होईल एवढी दादाकडून होते ती.
दादाकडून. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, काय सांगताल तुम्ही बाबा?
दादाची पार्टी येईल.
बरोबर आहे की.
कशा म्हणजे काय बरोबर?
दादाच.
दादा.
आम्ही दादाकडे जाणार आहे.
नाव काय तुमचं?
शिवाय सखाराम पवार.
गावच्या चौकामध्ये का सभासद बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
विलास नारायण सस्ते, मी स्वाभिमानी तालुका शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आहे baramati तालुक्याचा.
आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आहे, आपल्या खिशाला बिल्ला दिसतोय शेतकरी संघटनेचा, काय वाटतंय आपल्याला माळेगावच्या निवडणुकीत सभासद म्हणून काय सांगू?
सभासद म्हणून जे आहे ते आज तुम्हाला सांगतो, महागाईच्या नुसार आज कमीत कमी 4000 रुपये उसाला दर मिळाला पाहिजे होता. पण प्रत्येक काय झालं, पक्षीय राजकारण हे सहकारात नकोच आहे. सहकार कारखान्यात हे पक्षीय राजकारण नकोय. शेतकऱ्यांचा कारखाना आहे, तुम्ही काय म्हणता शेतकऱ्यांचा कारखाना, तो पक्षाचे नाव घेऊन का पॅनेल टाकलं जातात? हे माझा पहिला सवाल आहे की पक्षाचं नाव घेऊन पॅनेल टाकायचं आणि ते म्हणायचे की बाबा आम्हीच फक्त सरकारमधनं नेते, पण कारखाना नफ्यात न धावता हीच लोक काय करतात, तोट्यात आणायचं. आणि मग सरकारची निधीची काय गरज आहे? माझं मत आहे, जर कारखाना संस्था जर योग्य पद्धतीने चालवली, काटकसरीने चालवली, तर खाजगी कारखाना 5-5 वर्षात नील होतात आणि सहकारी कारखाने 60-60 वर्षाचे हायासे पूर्वजांनी बांधलेले कारखाने आहेत. सामान्य शेतकरी ज्या पूर्वीचा शेतकरी होता त्यांनी स्वतःच्या बायका पोराचं डाग मोडून पैसे त्यावेळेस गोळा केले आणि ही सहकाराची निर्मिती केली. पण आज काय झालं, सगळे पक्षांनी येऊन त्याच्यावर डल्ला मारायचा चाललाय आणि शेतकऱ्याचा नफा जे पूर्ण आहे हा हे सगळे राजकीय पक्ष आहेत ना, हेच वाढत्यात. ह्यांचे का हे एक हे झालेलं आहे काय तुम्हाला सहकारातलं जे कारखाने आहेत हे राज्यकर्त्यांना तपले कार्यकर्ते म्हणजे पुढारी ह्यांना सांभाळायचे एक कुराण झाले. आपण जसं गायांना गुरांना आपण कसं म्हणतो एक गोठा बांधतो, तसं हे सहकाराचं गोठा झाला ह्या राज्यकर्त्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी कुणीही काही करीत नाही. आज 4100 4200 रुपयावर साखर चालली, मग का भाव देता येत नाही 4000? सरकारची गरज का लागती? अनुदान का घ्यावं लागतं?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की राज्य सरकारच्या मदतीविना आपण कारखाने चालवू शकतो.
हो बरोबर आहे. खाजगी कारखाना 5 वर्षात स्पर्धा करायला लागली, FRP द्यायला लागली. मग तुम्ही काय केलं? नुसतंच प्रत्येकाने म्हणायचं मी लय विकास केला, तुमचं कोजरेन्स आणलं, पण प्रत्येक गोष्ट कर्ज काढल्याशिवाय सहकारात होय ना. अहो साधा सामान्य शेतकरी असला तर गोरगरिबातला 2 एकर असलं तर तो चिकाटीने व्यसन न करता 2 एकराची 4 एकर खरेदी करतोय. पण सहकारात एका कारखान्याचा दुसरा कारखाना तयारच नाही आजपर्यंत. सांगून द्या ना सगळ्या कुठल्या मी मागशी मी म्हणतो कुठल्या बी पक्षाच्या पुढाऱ्यांनी सांगावं की सहकाराचा एखादा कारखाना दुसरा झाला, उलट सहकाराचं मोडून ह्यांनीच घेतलं, मग काय राहिलं?
शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते म्हणा किंवा आपण काम करताय, मग शेतकरी संघटना आता या माळेगावच्या कारखान्याच्या निवडणुकीत कशा प्रकारे काय काय करणार आहे?
हो का, आम्ही आता म्हणजे ह्या 5 वर्षात का माळेगाव कारखान्याने तुम्हाला सांगतो वीज बिल कापायचं ऊस बिलातनं हे केलं, काय प्रयत्न केला होता. आम्ही आंदोलन करून त्या चेअरमनशी चर्चा घडवून आणली की बाबा ऊस बिलातून लाईट बिल काय कापू नका, हे फक्त काय शेतकऱ्याची कर्ज असतील सहकारातली ती सहकाराच्या संस्थेतनं कापून घ्या. सहकारी कारखाना म्हणजे काय तुमचं वीज बिल किंवा म्हणजे घरगुती बिल आपले त्या ग्रामपंचायतची पाणी वापर संस्थेची लोक येते ती नाही ते याद्या देतात किंवा हे करतात आणि त्यातनं कापून घेऊन शेतकऱ्याच्या हातात काय राहायचं, बोगस बिल हे बी कळवतात. त्यामुळे शेतकऱ्याची फक्त ती आम्ही एक ती काम केलं की लाईट बिल कापून दिलं नाही त्यावेळेस आंदोलन करून. आज त्याचा फायदा आम्ही 3ची 5ची 7.5ची ही मोटर तुमची लाईट बिल माफ झाली. ही आम्ही 2021 मध्ये हे आंदोलन केलं. हे ऊस कारखान्यातनी हे करत होते काय ऊस बिलातून कपात करत होते, ते आम्ही म्हणजे आम्ही आंदोलनामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा झाला. दुसरं, कांडबिलासाठी 100 रुपये कांडबिल हे पूर्वीपासून होतं, त्याला आम्ही 300 रुपयाची मागणी केली. आमचा 500 रुपयाचा शेअर होता, तो तुम्ही 15,000 केला. शेतकऱ्याला त्याचा प्रॉफिट काहीच नाही. हाय ही FRP सुद्धा मिळवून देत नाहीत. त्याच्यासाठी सुद्धा कर्ज काढून पतसंस्था काढून शेतकऱ्यांना पैसे द्यायचं. हे असले का मग काय नुसतं मग प्रत्येकाने म्हणायचं या म्हणून.
मग आता येणाऱ्या ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये शेतकरी संघटनेची भूमिका काय आहे?
शेतकरी संघटनेची भूमिका आहे की शेतकऱ्यांसाठी जी का लोक कामं करतात, शेतकऱ्यांसाठी वेळ देणारी, नुसता गाड्यांचा घोड्याचा वारेमाप वापर करणारी, स्वतःच्या स्वार्थासाठी कारखान्याच्या पैशाचा किंवा कारखान्याच्या सत्तेचा वापर न करणार, म्हणजे वापर करणारालाही करू नका, पण न करणारी लोक निस्वार्थी असल्या लोकांना निवडून द्यावा आणि शेतकऱ्यासाठी धडपडणाऱ्या लोकांसाठी मतदान शेतकऱ्यांनी सुज्ञ सभासदांनी द्यावं, एवढंच मी बोलतो.